तीर्थक्षेत्र mahur नगरीत प्रथमच तालुका व जिल्हा संघाच्या पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्ताने पत्रकारांचे राज्यस्तरीय संमेलन दिनांक 13 जानेवारी रोजी होत असून या अभूतपूर्व सोहळ्याची mahur तालुका पत्रकार संघाकडून जय्यत तयारी सुरू असून परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh, Kiran Naik, अध्यक्ष शरद पाबळे, कार्याध्यक्ष मिलिंद आष्टीवर, सरचिटणीस मनसूरभाई शेख, कोषाध्यक्ष विजय जोशी, जिल्हाध्यक्ष गोवर्धन बियानी आणि पदाधिकाऱ्यांकडून कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा घेतला जात आहे. मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न राज्यातील अनेक जिल्हा आणि तालुक्यातील पत्रकार संघ आपापल्या कार्यक्षेत्रात सामाजिक बांधिलकी जपत कार्य करीत असतात. तसेच मराठी पत्रकार परिषदेचे सर्व उपक्रम यशस्वीपणे राबवत असतात. अशा तालुका आणि जिल्हा पत्रकार संघाच्या राज्यस्तरावर गौरव करण्याचा निर्णय परिषदेने घेतला. त्यानुसार गेली 10 वर्षे मराठी पत्रकार परिषद हे पुरस्कार देत आहे. यावर्षी रंगांना वैद्य आदर्श जिल्हा पत्रकार संघ पुरस्कार यंदा उत्तर नगर आणि दक्षिण नगर जिल्ह्यांना विभागून देण्यात आलेला आहे. तर वसंतराव काणे आदर्श तालुका पत्रकार संघ पुरस्कार माजलगाव तालुका पत्रकार संघ जिल्हा बीड, mahur तालुका पत्रकार संघ जिल्हा नांदेड, साक्री तालुका मराठी पत्रकार संघ जिल्हा धुळे, शिरूर तालुका मराठी पत्रकार संघ जिल्हा पुणे, तेल्हारा तालुका पत्रकार संघ जिल्हा अकोला, 32 शिराळा तालुका पत्रकार संघ जिल्हा सांगली, आर्वी तालुका पत्रकार संघ जिल्हा वर्धा, अमरनाथ तालुका पत्रकार संघ जिल्हा ठाणे यांना घोषित झालेला आहे. mahurला हा पुरस्कार वितरण कार्यक्रम होणार असून mahur तालुका संघ आणि नांदेड जिल्हा संघ कार्यक्रमाच्या तयारीला लागलेला असून राज्यभरातील येणाऱ्या पत्रकारांनी निवासाची व इतर व्यवस्था चांगल्या प्रकारची व्हावी म्हणून mahurची टीम जय्यत तयारीला लागलेली आहे. या कार्यक्रमाला राज्यभरातून मोठ्या संख्येने पत्रकार येणार असल्याने हा कार्यक्रम यशस्वी होईल असा विश्वास मुखविश्वस्त SM Deshmukh यांनी दिनांक 27 रोजी झालेल्या ऑनलाईन बैठकीतून बोलून दाखविले. तर नांदेड जिल्हाध्यक्ष गोवर्धन बियानी, महानगर उपाध्यक्ष प्रल्हाद लोहेकर, राजकुमार कोटलवार यांनी आयोजित मेळाव्याच्या अनुषंगाने mahur येथील विश्रामगृहात आढावा बैठक घेत कार्यक्रमस्थळी पाहणी व इतर नियोजनबाबत स्थानिक पत्रकारांशी चर्चा केली. mahur तालुका पत्रकार संघ अध्यक्ष सरफराज दोसानी, वसंत कपाटे, विजय अमाले, नंदकुमार जोशी, ज्येष्ठ पत्रकार नंदू संतान, राजकुमार पडलवार, गजानन भारती साकुलकर यांनी तयारीचा आढावा दिला. यावेळी mahur येथील स्थानिक अनेक पत्रकारांची उपस्थिती होती. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.